हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे रविवार, तर आता सकाळचा स्वयंपाक चालू आहे. चपाती भाजी पाद रस्सा भाजी असते ती दोडक्याची केलेली होती आज आणि चपात्या केलेल्या आहेत. आणि तांदळाची भाजी, काल शनिवारी बाजार असतो आटपाडीचा, तर तांदळाची भाजी आणलेली आहे ती निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे चाळणीत, पाणी निथळून जातं, मग भाजीला पाणी सुटत नाही. तर नंतर काल थोडंसं ना हे तिळाच्या पोळ्या केल्या तर त्याचं सारण थोडंसं उरलं होतं दोन तीन पोळ्याचं, तर म्हटलं त्याचे पण करून टाकावेत. तर काल ना पीठ मळताना म्हणजे आपल्या गव्हाचं पिठाचे आपण आत्ता मी तसंच करते, पण काल करताना ना थोडंसं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडासा रवा टाकलेला आणि तुपाचं मोहन टाकलेलं, एक अर्धी पळी एवढं तूप कडकडीत गरम करून त्या पिठात मिक्स मिक्स करून थोडंसं मीठ टाकून ते मळून ठेवलेलं आणि थोडा वेळ भिजू दिलेलं रवा भिजण्यासाठी. बारीक रवा होता झिरो नंबरचा, तर त्याच्यानं पोळ्या एकदम छान क्रिस्पी होतात. पण आज करताना ना जे नेहमीचं आपलं गव्हाचं पीठ आहे आपण चपात्यासाठीचं म मळलेलं असतं ना तेच आहे, ह्याच्या पण होतात पण अशा थोड्याशा चिवट राहतात. त्याच्या आपण करंज्या वगैरे करतो ना त्या पद्धतीने अगदी क्रिस्पी आणि कडक राहतात आणि त्या पोळ्या पंधरा दिवस म्हटलं तरी आरामशीर टिकतात, खराब होत नाहीत. ह्या पोळ्या कशा जास्त दिवस टिकत नाहीत आपण अशा नॉर्मल पिठाच्या केल्या तर. आणि अशा पद्धतीने ना थोडंसं लाटून घेतलं ना आणि नंतर त्यामध्ये सारण भरलं तर बरंचसं सारण यामध्ये बसलं जातं. तिळाची पोळी कशी त्यामध्ये जेवढं जास्त सारण असेल तेवढं छान लागते आणि फुगतात सुद्धा अगदी काटोकाट आपल्या पुरणपोळ्यासार इतक्या नाहीत पुरणपोळ्यासारख्या फुगत, पण तरी पण बऱ्यापैकी फुगतात दोन्ही साईडनं अशा. आणि मीडियम गॅसवरतीच आता तूप लावून ह्याला भाजत आहे, म्हणजे कसं थोड्याफार कडक झाल्या की मग कशा त्या चिवट लागत नाहीत. तीन पोळ्याचंच सारण होतं तेवढ्या मी करून घेतल्या. आता चपात्या केलेल्या होत्या, भाकरी एक करायची आहे मला आणि नंतर भाजी करायची. तर संध्याकाळच्यापेक्षा सकाळच्या स्वयंपाकात बराचसा वेळ जातो. अजून ताक करायचा आहे, म्हणजे अशी छोटी छोटी बरीचशी कामं राहतात आणि रससुद्धा अजून बनवायचा आहे. सकाळी आठला स्वयंपाकाला लागलं ना तरी अकरा तरी वाजतातच स्वयंपाक होतो आणि नंतर मग किचनची बाकीची कामं, किचन आवरायचं वगैरे ते राहतच. तर पोळ्या करून घेतल्यानंतर एक भाकरी आहे ती पण करायची होती. अशा पद्धतीने सारण भरलं ना बरंचसं सारण यामध्ये राहतं, बसतं. मग नंतर ज्वारीची भाकरी एक करायची होती. भाजी तांदळाची भाजी किंवा अशी कोणतीही आपण पालेभाजी केली ना, जी शेपू असेल मेथी असेल तर त्यासोबत भाकरी चांगली वाटते.
तर आमच्यात बाजरीची भाकरी जास्त म्हणजे आम्ही संक्रांतीला आणि दिवाळीतच ते दळून आणलेलं असतं, जास्त आणत नाही कारण भाकरी जास्त कोण खात नाही आणि बाजरीची आवडते, पण त्या बाजरी कशी उष्ण असते आणि पित्ताचा त्रास असेल तर मग ती भाकरी आपण नाही खाऊ शकत, म्हणजे पचायला जड जाते. ज्वारीची भाकरी सगळ्यात हलकी आणि पचायलासुद्धा ती ज म्हणजे हलकी राहते चपातीपेक्षा किंवा इतर भाकऱ्यांपेक्षा. आणि सकाळचं गरम होतंय, आता रात्री पण आमच्याकडे पाऊस आलेला होता. आता पाऊस तसा चालू झाला आहे, एवढा मोठा नाही येत पण बऱ्यापैकी येतोय. आता धूळ वगैरे उडायची कमी झाली आहे, कारण धूळसुद्धा सगळी बसून गेली अशी पावसामुळं. एक चांगला पाऊस झाला की नाहीतर उन्हाळ्यात तसं ह्या वेळेना लवकर पाऊस चालू झालेला आहे. मे अर्धाच आहे तोपर्यंत पाऊस सुरू झाल्यामुळं मेमध्ये जो उन्हाळा जाणवतो तो आता कमी झाला आहे. दिवसा ऊन आहे तसं थोडंफार, पण नंतर असं थोडंसं पाऊस वगैरे येतो, त्यामुळं थंड वाटतं, रात्रीचं जास्त गरम वगैरे होत नाही. तर ही भाजी कशी तांदळाची भाजी बघा आपण शेतातली आणतो ती बारकी छोटी छोटी राहते, पण आता जी विकायला आणतात ना ती थोडीशी अशी विकण्यासाठीच केलेली असते, त्यामुळे खत वगैरे असलेली ही जास्त मोठी भाजी होते, त्यामुळं कट करून घेतली थोडीशी. आणि आपली आपली जी देशी आपण रानातनं भाजी आणतो ना ज्वारीत मकत जी उगवते ती, तर तिला चिरायची गरज पडत नाही. शक्यतो अशा भाज्या म्हणजे न कट करता शिजवलेल्या चांगले राहतात, त्याचे सगळं जीवनसत्व मग त्यामध्ये राहतं. तर इथं व्हिडिओ माझा चालूच राहिला नाही, व्हिडिओ बंद होता. तर तेलामध्ये ना थोडासा हिरवा हिरव्या मिरचीचा ठेचा रात्री केलेला होता तो चमच्याभर टाकला, हा ठेचा आणि भरपूर सगळा लसूण एवढंच यामध्ये टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकू शकता किंवा फक्त लसूण मिरची असेल ना तरीसुद्धा हे भाजी छान लागते. तर तो ठेचा आणि लसूणच आहे यामध्ये, आणि ठेच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट होतं तेवढं आहे. नंतर थोडंसं मीठ, जे आता ह्या भाजीला कसं मीठ कमीच लागतं आणि लगेच मीठ टाकलं का मग पाणी सुटतं, त्यामुळं ती भाजी मग अशी पाण्यासारखी लागते. त्यामुळं नंतर भाजी थंड झाल्या म्हणजे गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं. मुलांना इथं नंतर कलिंगड कट करून दिलं, ते काय एवढ्या लवकर जेवायला मागत नाहीत. सकाळी ते सोनारशिदाला गेलेले दोघं पण सायकलवर आणि तिथूनच ते काहीतरी खाऊन आलेले. तिथं प्रसाद असतो आणि बाजूला दुकान असतं, तर तिथं मग ते परवा का परवा माहेरी गेलेले होते, तर तिथला व्हिडिओ आहे.
आणि मग इथून पुढं मग मी काम सांगतो बाई.
कारण माहेर जवळ असलं की मग जास्त राहणं होतच नाही, जाणं येणं सारखं रोज रोज म्हटलं तरी जवळ असल्यामुळे होतं.
कलर कशा टाकला?
त्यामुळं शक्यतो मग असं जवळ माहेर असलं की हे असं होतं, आपल्याला राहायला जास्त भेटत नाही.
देऊ का ह्यात?
तर हे इथून म्हणजे तिथं भावजानं खूप बिर्याणी बनवलेली होती. माझी मोठी भावजाई आहे, ती बिर्याणी छान बनवते. तर चिकन बिर्याणी, मटन मटन पण आणलेलं होतं, ते मटन सुक्कं होत ठेवलेलं होतं आणि रस्सा बनवलेला होता.
मटणाचा रस्सा ह्याच्या सोबत देऊ का तुला? एका वाटीत ह्यात टाकू नको. सपनान दिलते की एकदा नुसता
बहिणीच्या मुली पण आलेल्या आहेत दोन आणि मा जान्हवी तिकडं मामाच्या तिकडंच गेलेली सुट्टीला. आणि इथं जावेची मुलं आल्यामुळं ओम इथंच आहे, तो काय गेलेला नव्हता, जान्हवी फक्त गेलेली.
दम बिर्याणी.
कट नको लय ना,
कट नकोच. त्या दिवशी जिरले आमचे.
तो ही ह्यातच ठेवते बाजूला.
हम्म.
चिकन सुकं परत का परत खाता जावा तेवढं पण खा.
परत खातो.
गोल कोण आलंय?
माया करा करू पा घ्या.
अय्यो.
<laughs> गोल चावतंय
आणि पुन्हा सांगते गोलू चावला म्हणून तोंडात बोट घालते.
काय आहे?
मग
कुठं आहे?
आणि आगाव कोण आहे?
कोथळीत आहे.
आ- आगाव कोण आहे ग?
आगाव कोण आहे ग?
नका न आगाव कोण आहे सांग की.
आगाव कोण आहे?
किती नटावून किती काय करते. नग नाही कोण बसतोय इथं, नाही उठत, नाही उठत.
बस जी.
मग
हम्म.
तुला चॉकलेट आणू.
चॉकलेट आणले म्हणते.
हम्म.
म्हणजे
थांबा काय
गोडला गोडला त्यात.
जागा आहे का गोलूला?
तू दे की मग, मला काय तर तो दिदीला दे, गोलूला दे, हा ह्यातलं घे. हम्म, हा. दीदीला द्या. हा हा, दीदीला दे की दीदी.
तेच काढलं तरी असं ते का आपल्याला अजून कोण ओळखत नाही.
आपण घालवली बघा.
तर ते मेडिकलमध्ये कशाला काढताय म्हणते.
कॉम्बो तुझ्या मेडिकल जरा देईल की. त्या दिवशी पैसे पाठवायला सांगितलं होतं दादाच्या पोराला.
पाठवलं होतं,
नाही, तू सांगितलं नसेल ते.
सांगितलं होतं मी पाठवतो मग.
नाही पाठवलं.
किती त्यावेळी किती लागतं? अकराशे रुपये ना?
अकरा अकरा
निघायचं आहे
थांब थांब श्वास घे.
नाही काय काढलेलं कळत नाही. तिकडे बघायचं वर.
बादली हम्म होय.
आता तुम्ही सांग. मला माहित.
आता भाऊजी जेवणात सध्या कसं आहे मग?
माझं
माझं तर दहाच्या वर जातच नाही, चुकून जात नाही.
बाहेरच. माझं तर दहाच्या आतच असते.
इकडे दे, तुझं एच बी किती आहे तुला सांगतो मी. आठ एच बी.
रोज बाहेर जेवतेस मग दोन टाइम?
हा, एक टाइम ऑफिस मध्ये कमी असणार.
ए पण मी
सगळ्या बोंबा बोंबा.
कमी असणार मला माहिती.
एक टाइम.
स्टॅच्यू ऑफ युनिटी त्यांच्यापासून लय जवळ आहे.
कुठला?
स्टॅच्यू ऑफ युनिटी
म्हणजे
दिवाळी
ती किती.
म्हणजे काय?
अरे, ह्यांचा पुतळा सरदार वल्लभभाई पटेल, भारत देशाचे पहिले गृहमंत्री, सगळ्यात मोठा.
ते मुंबईत होती तेव्हा मी मुंबईत कितीतरी वेळा गेलो असेल, पण तिथे गेलो ते बोईसर.
ते एकदा पण आला नाही. मुंबई आणि बोईसर लांब आहे रे.
तेच की. मला ऐकू आलं बोईसर मी ना.
तर पर परवा ना मी आणि जाऊबाई आम्ही आटपाडीला गेलेलो होतो, थोडंसं काम होतं. तर म्हटलं दुकानात येता येता एच बी पण चेक करून आलो. आता भावाचीच लॅब आहे तरीसुद्धा असं वर्षातून सहा महिन्यातून तो चेक केला पाहिजे, पण होत नाही तसं, कारण मला रक्त काढायची फार भीती वाटते. त्याच्याकडून अजिबातच दुखत नाही, पण का काय माहीत सुरुवातीला रक्त काढायचं म्हटलं की ते राहू देत वाटतं, नको नंतर चेक करू असं. कारण माझा या अगोदर ना मागच्या दोन वर्षापूर्वी पूर्ण सहावरती एच बी आलेला होता. कारण आपण असं कसं चेक करून बघत नाही आधीमध्ये, आणि लेडीजमध्ये एच बी कमी होण्याचे बरेचसे चान्सेस राहतात. जेंट्समध्ये तुम्ही कधी ऐकलंच नसेल की एच बी लो झाला आहे, काही तर कारण आजारी वगैरे असेल तरच तसं होतं, पण लेडीजमध्ये शक्यतो बराच ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के महिलांना हा एच बी लो राहतोच. आणि माझा तर ना ट्रीटमेंट घेतली त्यावेळी नऊ पॉईंट दोन किंवा पाच असा काहीतरी झालेला होता, आणि काल चेक केला तर तो नऊ पॉईंट आठ होता. अजून पण दहाच्या वरती तो नाही, आणि शक्यतो जा जातच नाही. मी म्हणजे मला जसं समजतं डिलेवरीतच एकदा दो गेलेला असेल दहाच्या वरती, नंतर शक्यतो दहाच्या वरती तो जात नाही. आता म्हटलं एक महिन्याचं ना एक ते दोन महिन्याचा तरी गोळ्यांचा कोर्स करावा, ज्या फॉलिक ॲसिड असतात त्या घेऊन बघावेत म्हटलं, आणि नंतर चेक करून बघावेत, कारण दहाच्या वरती तरी आपला एच बी असायला हवा. आणि सहा महिन्यातून किंवा वर्षातून तरी चेक केलं ना ते आपल्या लक्षात येतं लो झाला आहे, <coughs> नंतर आपण मग तशी ट्रीटमेंट घेऊ शकतो. त्यामुळं शक्यतो एच बी हा वर्षातून एकदा तरी आवर्जून चेक करावा. तर असं होतं आजचं. आता दोन तीन दिवसाचे मिक्स व्हिडिओज होते, आणि व्हिडिओ तुम्हाला असे जर बघायला आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.